आदिवासी प्रकल्प अधिकारी कार्यालय धारणी व एकलव्य इंडिया फाउंडेशन यांच्या संयुक्त प्रयत्नाने मेळघाटातील एकूण बारा आश्रम शाळांमध्ये बारावी नंतरच्या उच्च शिक्षणाच्या विविध संधी या विषयावर कार्यशाळा पार पडली. माखला गावापासून सुरुवात करून राणीगाव, सुसरदा, टेंबली, बिजूधावडी, कुटंगा, जारिदा, चुरणी, डोमा, चिखली, हरिसाल, धारणी, टेंब्रुसोंडा या आश्रमशाळांचा सलग चौदा दिवस एक हजार सात किलोमीटरचा प्रवास करून धनंजय सायरे व गीता बेलपत्रे यांनी हे मेळघाट शिक्षण अभियान पूर्ण केले. बारावी नंतरच्या आर्ट, सायन्स, कायदा, फाईन आर्ट, सामाजिक विज्ञान अशा विविध क्षेत्रातील करिअरच्या संधी तसेच भारतभरातील टाटा इन्स्टिट्यूट सारख्या संस्थांची माहिती बारा आश्रमशाळेतील दोन हजार प्लस विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचली. या कार्यशाळेत आठवी ते बारावीचे विद्यार्थी सहभागी झाले होते. या विद्यार्थ्यांकरिता व्यसनमुक्ती, कमी वयात होणारे लग्न याबाबत व्यक्तिमत्व विकासाचे एक सेशन कोरकू भाषेत मेळघाटातील निवासी असलेल्या गीता बेलपत्रे यांनी या कार्यशाळेत घेतले. या कार्यशाळेच्या यशस्वीतेसाठी प्रत्येक आश्रम शाळेचे मुख्याध्यापक, अधीक्षक, निवासी शिक्षकांनी सहकार्य केले. मेळघाट विधानसभा क्षेत्राचे आमदार राजकुमार पटेल यांच्या उपस्थितीमध्ये या एकलव्य मेळघाट शिक्षण अभियानाचा समारोप धारणी येथे झाला. या अभियानाला सर्वतोपरी सहकार्य करण्याचे आश्वासन यावेळी आमदारांनी दिले. पुढील उच्च शिक्षणासाठी बारावीच्या विद्यार्थ्यांना विविध विषयाच्या प्रवेश परीक्षाबाबत मार्गदर्शन करून त्यांना उत्तमोत्तम महाविद्यालयात प्रवेश मिळवून देण्याचे आमचे उद्दिष्ट आहे. याकरिता आदिवासी प्रकल्प कार्यालयाचे सहकार्य घेण्यात येईल. मागील वर्षी मेळघाटातून पस्तीस विद्यार्थी हे एकलव्य इंडिया फाउंडेशनच्या मार्गदर्शनात विविध विद्यापीठात आज शिक्षण घेत आहे, असे धनंजय सायरे यांनी समारोपीय कार्यक्रमात सांगितले. मारुती पाटणकर, विदर्भ न्यूज, Chikhaldara.